पंढरीत काकांच्या व आप्पांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. शिवसेना नेते महेश साठे यांनी केले शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांचे कौतुक. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूरच्या राजकारणातील दरारा असलेले नाव म्हणजे भोसले घराणे. मागील सात वर्षाहून अधिक नगरपालिकेवर नगराध्यक्ष पद भूषवणारे आणि समाजकारण व राजकारणात आपले नाव अग्रगण्य राखणारे भोसले बंधू म्हणजेच माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले तसेच सकल मराठा समाजाचे शहराध्यक्ष किरण आप्पा भोसले यांचा वाढदिवस पंढरपूर शहरात मागील दोन दिवसापासून विविध सामाजिक उपक्रमाने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आज शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांच्या संकल्पनेतून कर्नल भोसले चौक तरुण मंडळ येथे भव्य दिव्य रक्तदान शुभेच्छा आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकसभा समरप्रमुख महेश नाना साठे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच गणेश मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. यावेळी स्वतः पुढाकार घेऊन महेश साठे यांनी प्रथम रक्तदान केले. तसेच माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी रक्तदान श्रेष्ठदान आहे. रक्तदान करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीला जीवनदान देणे हे एक असे श्रेष्ठ कार्य आहे, ज्यामुळे गरजूंना मदत होते आणि त्यांचे प्राण वाचवले जातात, असे प्रतिपादन करत आयोजित विश्वजित मुन्ना भोसले यांचे कौतुक केले. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सुधीर आबा भोसले यांनी प्रथम रक्तदाता आणि प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते महेश नाना साठे यांचा सन्मान केला. यावेळी रक्तदान ही आजच्या काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावरती येतात. त्यामुळे तरुणाईने अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन साठे यांनी करून शहर प्रमुख म्हणून त्यांच्या सामाजिक कार्याचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी संभाजी भोसले, प्रसाद दादा भोसले, शैलेश भोसले, गणेश मलपे, दत्ता जाधव सर, मुजावर सर, बंडूतात्या डुबल बरोबरच कर्नल भोसले चौक तरुण मंडळाचे अनेक सदस्य उपस्थित होते.